एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांग बांधवांचा पाच टक्के कोठ्यातील निधी ग्रामपंचायत कार्यालयानं अफरातफर केलाय, तर काही व्यक्ती दिव्यांग नसताना देखील त्या व्यक्तींना पाच टक्के निधी दिला गेलाय आणि खऱ्या अर्थानं दिव्यांग असणाऱ्या व्यक्तींना निधी दिला गेला नाही. ग्रामपंचायतनं आरो आणि सौर कंदील दिवे वाटप केलंय. यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयानं मोठा भ्रष्टाचार केलाय असा आरोप जिल्हाध्यक्ष लहामगे यांनी केलाय.
ग्रामपंचायत घुलेवाडीमध्ये आम्हाला पाच टक्के दो निधी जो भेटतो तो दोन हजार सतरापासून चालू आहे आणि त्याच्यामध्ये कोरोनामध्ये दोन वर्ष दिलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं आमच्या की ज्या वस्तू देतात ते पण त्याच्यामध्ये इतकं खोटं गैरव्यवहार चालू आहे आणि दिव्यांगांना कधी तिथं येऊन पण देत नव्हते आणि त्याच्यानंतर येऊन द्यायला लागले तर ते अशा आमच्यावरती आरोप करायचे आणि आम्हाला आर्यच्या भाषेत संबोधित करायला लागले. तर तो अन्यायासाठी आम्ही इथं आमचा लढा चालू ठेवणार आहे आणि आमचा पाच टक्के निधी आहे तो आमच्या खात्यामध्ये जमा झालेला पाहिजे सर्व दिव्यांगांची, ही तर सगळी विनंती आहे आमची.
आम्हाला आमचा पाच टक्के निधी मिळाल्याबाबत आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली गेली. आमचा निधी आम्हाला मिळाला नाही. त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायत सद सदस्यांवरती व सरपंच, उपसरपंच यांच्याकडे वारंवार निवेदनं करून त्यांनी त्यातल्या काही आम्हाला निधी दिला नाही. वाकू अपमानास्पद आम्हाला वागणूक दिली. त्या वागणुकीबद्दल आम्ही हे आंदोलन करत आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी पाच टक्के निधी आम्हाला मिळालेला नाही. जे ज्या आहे सहाय्य, ज्या निधी जे मिळतंय ते आम आम्हाला त्या गोष्टी उपलब्ध होत नाही. वारंवार गेल्यानंतर सांगतात की नाही आलं आहे, गेलं आहे, तुमच्याकडे का तुमच्यासाठी काय आलेलं नाही, हे आम्हाला वारंवार बोललं जाते.
घुलेवाडी ग्रामपंचायत कार्यालयानं ग्रामसभा घेतली. यावेळी दिव्यांग बांधवांचा प्रश्न विचारल्यानं दिव्यांगांना अर्वाच्य भाषेत अपमानास्पद वागणूक दिली गेली. म्हणून संबंधितांवर अपंग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा प्रकरणी कारवाई करावी असे आदेश द्यावेत. संबंधित चौकशी अधिकारी संगमनेर यांनी खोटी दिशाभूल करण्याचा अहवाल दिला. कर्तव्यात कसूर आणि अधिकाराचा गैरवापर केल्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी.
सन दोन हजार एकोणावीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत दिव्यांगांना वाटप करण्यात आलेल्या साहित्य खरेदी विक्री सर्व पात्र लाभार्थ्यांना पाच टक्के निधीचा लाभ दिला गेला नाही आणि कमी खर्च करून उरलेल्या निधीचा वापर इतर ठिकाणी केल्याप्रकरणी चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना संगमनेर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत आंदोलन करून करण्यात आली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असाही इशारा शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे यांनी दिलाय.
घुलेवाडी ग्रामपंचायती हद्दीमधील जे दिव्यांग बांधव आहे, ह्या दिव्यांग बांधवांना जो शासनाने ठरवून दिलेला कोटा पाच टक्के पाच टक्के जो निधी असतो तो निधी ग्रामपंचायतीने त्याचा अफरातफर केलेला आहे आणि ग्रामपंचायतीने पाच टक्के निधी तोंड पाहून दिले. काही लोक काही दिव्यांग नसतानासुद्धा त्या लोकांना पाच टक्के निधी दिलेला आहे, परंतु जे खरे दिव्यांग बांधव आहे त्या दिव्यांग बांधवांना हा निधी देण्यात आलेला नाही. ज्या ग्रामपंचायती ग्रामपंचायतीने जे आर ओ जे आर ओ वाटप केले आणि सौर कंदील दिवे दिले, त्या सौर कंदील दिवे आणि आर ओमध्ये मोठा भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे. कारण जो कंदील बाजारात पाचशे रुपयाला मिळतो त्याची किंमत सत्तावीसशे रुपये लावलेली आहे. जो आर ओ तीन साडेतीन चार हजारला मिळतो त्याची सात सात हजार रुपये किंमत लावलेली आहे. असा बोगस कारभार ह्या घुलेवाडी ग्रामपंचायतीने केलेला आहे. आणि घुलेवाडी ग्रामपंचायतीने तीस डिसेंबरला जो ग्रामसभा असती त्या ग्रामसभेमध्ये दिव्यांग बांधवांना बांधवांबाबत प्रश्न विचारला असतात त्या ग्रामपंचायती सदस्य आणि उपसरपंच या लोकांनी दिव्यांग बांधवांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि लंगडे कुबड्या घेऊन आले असे तसं या सगळ्या दिव्यांग बांधवांचा हा अपमान केलेला आहे. त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोपर्यंत न्याय मिळत नाही तो न्याय मिळेपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना या सर्व दिव्यांग बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
यावेळी अपंग सहाय्य सेना तालुका अध्यक्ष आनंदराव खरात, शहराध्यक्ष कैलास उदावंत, महिला आघाडी तालुका प्रमुख पौर्णिमा आढाव, उपतालुका प्रमुख उर्मिला कोहकडे, महिला आघाडी शहराध्यक्ष कविता सूर्यवंशी, विलास राऊत, अविनाश ढमाले यांसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.